25 डिसेंबरला नाताळचा उत्सव जगभरात मोठ्या उत्सवात साजरा केला जातोय. amravati जिल्ह्यातील शहर ग्रामीण भागात सुद्धा नाताळचा उत्सव मोठ्या उत्सवात साजरा केला जातोय. ख्रिस्त धर्माचा प्रचार करण्याकरिता कार्य करणाऱ्या संतांच्या नावाने हे देशभरात चर्च आहेत. amravati शहरसह ग्रामीण भागात सुद्धा नाताळ उत्सव मोठ्या आनंदात साजरा केला जाणार आहे. 25 डिसेंबर रोजी भातकुलीतील खोलापूर येथील संत पीटर चर्चमध्ये नाताळचा सण साजरा करण्यात येतोय. 24 डिसेंबर एक दिवस आधी या ठिकाणी मंगळवारी सायंकाळी 6 वाजता प्रार्थना करण्यात आली. नाताळ निमित्ताने चर्च परिसरात विद्युत रोषणाई सुद्धा करण्यात आली. 25 डिसेंबर रोजी सकाळपासून चर्चमध्ये परिसरातील नागरिकांची शुभेच्छा देण्याकरिता देखील मोठी गर्दी उसळणार आहे. परिसरातील सर्व नागरिकांना चर्चमध्ये पेढे मिठाई देऊन एकमेकांना भेटून नाताळाच्या शुभेच्छा देण्याकरिता सर्व चर्चमध्ये उपस्थित झाले आहेत.
स्वर्ग में महिमा परमेश्वर की ऊपर शांति सुजन को.
सर्वसमर्थ ईश्वर पिता, पुत्र, पवित्र आत्मा नामे.
स्वर्ग में महिमा परमेश्वर की हो, भू पर शांति सुजन को.
प्रभू येशूचा जन्म अशी
सुजन को. स्वर्ग में महिमा परमेश्वर की हो, भू पर शांति सुजन को. जगत के पाप तू हर लेता है, हम पर दया तू कर दे. जगत के पाप तू हर ले. स्वर्ग में महिमा परमेश्वर की हो, भू पर शांति सुजन को. स्वर्ग में महिमा परमेश्वर की हो, भू पर शांति सुजन को. तू ही पावन तू ही प्रभु है, तू ही पवित्र आत्मा के संग. तू ही पावन तू ही प्रभु है.
वर्षापूर्वी बेथलेहम येथे झालं होतं. आज आपण बेथलेहममध्ये जात नाही, पण आज येशूचा जन्म आपापल्या हृदयामध्ये, कुटुंबामध्ये होते. इतिहासातले प्रभूने हजारो वर्षापूर्वी गोशाळामध्ये जन्म घेतलं आणि आज तोच प्रभू तुमच्या माझा अंतकरणात, जीवनात, कुटुंबात जन्मात येतो, जेव्हा आपण पूर्णपणे तयारी करता तेव्हा. सर्वांना जन्मात आलेले प्रभूच्या हार्दिक शुभेच्छा आपण गीत गाऊनच देवळाकडे वाटचाल करूया. दरवर्षी आम्ही नाताळ साजरा करतो. येशू ख्रिस्ताचा जन्म 2000 वर्षापूर्वी झालेले जन्म आजही आम्ही पुनरावृत्ती करतो. ईश्वर तुम्हाला पाहून हर्ष करेल. आमची तयारी म्हणजे आजच्या जीवनामध्ये ईश्वराला आपल्या जीवनात जन्म देण्यासाठी, ईश्वराला आपल्या जीवनात स्वागत करण्यासाठी आपली तयारी पाहून, म्हणजे निर्दोष जीवन, निरपराधी जीवन, आनंदाचं जीवन जगण्यासाठी, यासाठी आम्ही पिलग्रिम्स ऑफ होप, म्हणजे आजही जगामध्ये अनेक प्रकारचे अत्याचार, अन्याय सर्व होत असेल, आतंकवादही होत असेल, पण ईश्वर आपल्याला एक शुभ संदेश देतो, मी येतो. त्याची तयारी आम्ही मागील 4 आठवड्यापासून करत आहे. कार्यक्रम आजपासून म्हणजे याच्या अगोदर 4 आठवड्यापासून चालू आहे. 25 तारीख येशू ख्रिस्ताचा जन्म झाला आणि त्याप्रमाणे लोक आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी येणार. रात्रीपासून लोक प्रार्थना करण्यासाठी येणार आणि आपापल्या गावी जाऊन आपापल्या घरी नाताळ साजरा करणार उद्याचा दिवस. आणि इथे आजूबाजूचे गावातील लेकरे आणि लोक शुभेच्छा देण्यासाठी आणि क्रिसमस देखावा पाहण्यासाठी येणारच आहे.